गमावलेले आहेत, भीतीचं वातावरण आहे आणि सातशे पेक्षा अधिकचा काउंट हा जुन्नर फक्त एकटा जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांचे जे सिस्टीम आमच्या पुणे जिल्ह्याचे आहेत ते आणि अमोल सातपुते हे अतिशय निष्क्रिय ठरलेले आहेत. एवढी मोठी घटना झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील असतात, उपमुख्यमंत्री संवेदनशील असतात, वनमंत्री संवेदनशील असतात, परंतु इथले मात्र जिल्ह्याचं प्रशासन आणि माझ्या तालुक्याचे असलेले उपवन संरक्षक सातपुते आणि प्रवीण येणार प्रवीण हे दोघंही व्यक्ती अक्षरशः यांना लोकांची जाणीव नाहीये. यांच्या वर्ध्या यांच्या घरच्या समजतात, यांना मिळाले वर्दी हे यांची स्वतःची फुशारकी समजतात, सर्वसामान्यामध्ये आलेले नाहीत. आमच्या बळीला हे कारणीभूत आहे. या दोन्ही अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. माझी गेलेली माणसं ही परत येऊ शकत नाही. आजही पन्नास फुटाच्या चाळीस फुटाच्या झाडावर बिबट उभा वरती जातो चढत, तिथे थांबतो, टेहळणी करतोय. त्याचा आक्रमक पवित्रा वाढलेला आहे आणि सातशे पेक्षा कमालीच्या जास्त बिबटे जुन्नर जुन्नर तालुक्यामध्ये, जुन्नर शहरामध्ये आणि परिसरामध्ये आहेत. त्यामुळे आमचं भीतीचं वातावरण आहे. याच्यामध्ये आम्हाला तातडीने शासनाने, माझं आव्हान आहे, माझा विश्वास आहे, हे जे सर्वसामान्य जे सरकार आहे त्याच्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी अजितदादा ही लोक सर्वसामान्यामध्ये फिरणारी आहेत. मी त्यांच्याबरोबर इतक्या वर्ष काम करतोय. माझी हात जोडून सरकारला विनंती आहे, प्रशासन मुजोर झालेलं आहे, तुम्ही तातडीने खाली या, या जुन्नर तालुक्याच्या जनतेमध्ये या आणि या लोकांना न्याय निवाडा करा. तुम्ही सगळे खाली आले पाहिजेत आणि तुम्ही लोकांनी न्याय निवाडा केला पाहिजे अशी माझी ठाम विनंती आहे. तुम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री या सर्वांनी या ठिकाणी आलं पाहिजे अशी माझी आपल्या द्वारे तातडीची मागणी आहे. अतिशय गंभीर विषय, एखादा ज्वालामुखी फुटावा, एखादा बॉम्बलास्ट व्हावा अशा पद्धतीने तेवढ्याच दाहकतेचा आमचा हा बिबट हल्ला आहे आणि याच्याकडे फार व्याकुलतेने शासनाने तत्पर पाहावं अशी माझी विनंती.
खरं तर बिबट्या आणि मानव यांच्यातला संघर्ष टळला पाहिजे, मात्र हा संघर्ष टाळण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात असं आपल्याला वाटतं?
उपाययोजना मी दोन हजार अठरा एकोणीसच्या आमदारकीच्या वेळेस माझं त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये शेवटचं भाषण फार प्रभावी होतं. त्याच्यानंतर मी त्यांना लेखी पत्र दिलं होतं की मला दिसते भविष्यामध्ये हे जी जात आहे ही बिबट्याची जात म्हणजे मांजराची जात आहे. एका वेळेला त्यांना सात सात आठ आठ पिल्लं होतात. ज्या वेळेला दोन हजार दोन आणि दोन हजार चार मध्ये बिबट आले तर त्यावेळेला संख्या होती पंचवीस आणि तीसची, नंतर झाली ती शंभरची, आता ती आहे सातशे पेक्षा अधिकची. म्हणजे हे मांजराच्या प्रजातीतला असलेला हा बिबट हा अतिशय धोकादायक ठरलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये जे मी त्यावेळेला भाषण आणि पत्र नोंदवलेलं शासनासमोर त्याच्यामध्ये या का या सर्व अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि त्यानंतर इथे असलेलं आमचं माणिकडोह आहे बिबट निवारा केंद्र, त्या बिबट निवारा केंद्रामध्ये या ठिकाणी चाळीसच लोकांना परवानगी आहे बिबट्यांना, ती तीनशेची व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, सकाळची थ्री फेज लाईट आमच्या शेतकऱ्यांना दिली पाहिजे, आमच्या धनगराच्या वाड्यांना संरक्षण दिलं पाहिजे, त्या लोकांना आवाजाच्या बंदुकी दिल्या पाहिजे, एक किलोमीटर आवाज दिली लांब पल्ल्याची त्यांना बॅटऱ्या दिल्या पाहिजेत आणि विशेषत्वाने त्यांना तंबू दिले पाहिजे, त्या तंबू सुद्धा सरकारने दिले पाहिजेत.
की ज्या टेंटमध्ये, ज्या तंबूमध्ये लहान लहान मुलं आणि हे समजे आमचे लोक त्याच्यामध्ये कमीत कमी उघड्यावर असलेला संसार त्यांच्या तंबूमध्ये, कारण त्यांचा संसार हा खांद्यावर आहे, पाठीवर आहे चोवीस तास, त्यामुळे त्या लोकांचं संरक्षण व्हायला पाहिजे. या उपाययोजना तात्काळ करून आता जोपर्यंत हे निवारा केंद्र तुमचं तीन महिन्यामध्ये पूर्ण होत नाही, तातडीने तीन महिने पूर्ण केलं पाहिजे जागा संबंधित करून. आणि त्याच्याबरोबरीने जे काय तुम्ही, पण मी मात्र शेतकऱ्यांची आणि माझ्या धनगर मेंढपाळाची जागा आणि त्याची बाजू शेवटच्या प्राणापर्यंत सोडणार नाही, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
संवेदनशील आहे जर सरकार संवेदनशील आहे तर राज्य सरकारने अजूनही बिबट्या नसबंदीचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवलेला नाही असा आरोप होतोय.
अधिकारी निष्क्रिय आहेत, अधिकाऱ्यांची एक चेन आहे. इथून वन वन उपवन संरक्षक तर सीसीएफ, सीसीएफ पासून तर सचिव आणि सचिव पासून तर नागपूर आणि नागपूर पासून दिल्ली, यांचा आत्ताशिक हा इथून पुण्यापर्यंत प्रस्ताव गेलाय. काय करतायत अधिकारी, कशा पद्धतीने वागतात या अधिकारी? या अधिकाऱ्यांनी अक्षरशः लाच सोडलेली आहे आणि यांनी आमच्या सरकार म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि या सरकारचं सुद्धा नाव खराब करायचं काम चालू केलेलं आहे. त्यामुळे माझी मायबाप सरकारला विनंती आहे, आमचे लक्ष तुमच्यावर लागून आहे, तातडीने आपण संवेदनशील बाजू म्हणून खाली यावं आणि आमचा न्याय निवाडा करावा, आम्हाला याच्यातून बिबटमुक्त करावं आणि या सरकार आमच्या शेतकऱ्यांचे गुन्हे मागे घ्यावेत अशी माझी विनंती.